राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. केवायसीमध्ये दिरंगाई, अनुदानाला ब्रेक, लाखो निराधारांचा प्रश्न, डीबीटी प्रक्रियेमध्ये तांत्रिक अडचणी. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध अर्थसहाय्य योजनेच्या अंतर्गत निराधार लाभार्थ्यांना थेट बँक खात्यावरती अनुदान हे डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याकरता लाभार्थींच्या बँक खात्याशी त्यांचे आधार आणि मोबाईल क्रमांक जोडणे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींचा फेब्रुवारीचा हप्ता सुद्धा रखडलेला आहे. लाडकी बहीण योजना लाभार्थींना आतापर्यंत सात हप्ते मिळालेले आहेत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे लाभार्थ्यांचे लक्ष आहे. लाडकी बहीण योजनेचा हा आठवा हप्ता लवकरच खात्यामध्ये जमा केला जाणार असल्याने शासनाने स्पष्ट केलेले आहे. मात्र एकवीसशे रुपये मिळतील का हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला हे व्हिडिओ खाली कमेंट करून विचारू शकता. तसेच तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. एका क्लिकवरती दहा लाख घरे, पंधराशे कोटींची वाटप. पुण्यात अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये गृहोत्सव. डान्स बार बंदी कायदा अधिक कडक होणार. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या आधारे पळवाटा शोधणाऱ्यांना बसणार चाप. बारबालांशी गैरवर्तणूक करता येणार नाही. गहू मोहरीतून साकारली छत्रपती शिवरायांची प्रतिमा. अकोट येथील श्री शिवाजी महाविद्यालयाचा उपक्रम. काँग्रेसचा विचार घरोघरी पोहोचवणार, हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. पदग्रहणामध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री बनण्याचा संकल्प. कृषी प्रक्रिया उद्योगाची दोरी ही महिलांच्या हाती. जानेवारी अखेर दोनशे छप्पन कोटींचे अनुदान वितरित. संतोष देशमुखांना बदनाम करण्याचा होता डाव, अनैतिक संबंध दाखवायचा कट ग्रामस्थांनी उधळला. महादेव मुंडे यांची पत्नी उपोषणावर ठाम. टेस्ला लवकरच भारतामध्ये, कंपनीने तेरा पदांसाठी अर्ज मागवले. पंतप्रधानांच्या भेटीनंतर भरतीला गती. आणखी शॉक, एक रुपयांपर्यंत वीज महाग. फेब्रुवारीमध्ये दोन कोटी सत्तर लाख ग्राहकांकडून वसूल करणार पाचशे सत्तावीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी रुपये. महाकुंभ बनला मृत्युकुंभ, मृतांचे आकडे लपवले. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची टीका. कर्जमाफीच्या आश्वासनापूर्तीसाठी शुक्रवारी सातबारा कोरा मोर्चा, विविध शेतकरी संघटना होणार आंदोलनामध्ये सहभागी. या आंदोलनादरम्यान प्रमुख मागण्या काय करण्यात आलेल्या आहे बघा. येत्या तीन मार्च रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीच्या निधीची तरतूद करावी आणि एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. तसेच नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये प्रोत्साहन निधी द्यावा व सोयाबीन पीक विम्याची रक्कम त्वरित जाहीर करून जून महिन्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी. शेतीवरील जीएसटी त्वरित रद्द करावा. शेतकुंपणासाठी पंधरा वर्ष कर्जफेडीचे धोरण रिझर्व्ह बँक केंद्र सरकारने लागू करावे. वयोवृद्ध शेतकरी व शेतमजुरांना दरमहा दहा हजार रुपयांची पेन्शन योजना सुरू करावी.
बनावट जन्मदाखले, भाजप नेते किरीट सोमय्यांचा आरोप. कागदपत्रे खडतोड प्रकरणी पातुरात दोघांवर गुन्हा दाखल. गोठ्याला भीषण आग, चाळीस शेळ्यांचा होरपळून मृत्यू. पिंपळडोडी पेडका येथील घटना, तीन लाखांचे नुकसान, पोलीस तपास सुरू. शासकीय कर्मचारी तरी स्वस्ताचे रेशन. अकोला जिल्ह्यामधील एक हजार नऊशे अठ्ठावीस अधिकारी कर्मचाऱ्यांना लाभातून वगळले. फक्त कुटार द्या, सोंगणीसाठी पैसे नको, कुटाराची मागणी. आगार परिसरामधील पशुपालकांचा नवा फंडा. शेतकऱ्यांना होतो लाभ, शेतकऱ्यांना मिळणार विशिष्ट क्रमांक. ॲग्रीस्टेक योजना. अकोला जिल्ह्यामध्ये एक लाख चार हजार शहाण्णव शेतकऱ्यांची नोंदणी. उन्हाचा फटका, खरीपनंतर रब्बी पिकेही धोक्यामध्ये. लोणार तालुक्यातील प्रकल्पांनी गाठला तळ, पिके जगवण्यासाठी धडपड. बांबू लागवडीतून आर्थिक लाभ. संग्रामपूर ब्याऐंशी हजार बांबू लागवडीचे उद्दिष्ट पूर्ण, तालुक्यातील जमिनीची धूप थांबणार. सोयाबीन कापसाला हमी दर मिळेना, भावांतर योजनेचा लाभ मिळेल का? वर्षभरापासून सोयाबीनचा दर चार हजार रुपयांवर स्थिरावला. जात वैधतेला मुदतवाढ, अर्जामध्ये असलेल्या त्रुटी पूर्तता करण्यासाठी दिलासा. विद्यार्थ्यांना कागदपत्रे संकलित करण्यासाठी मिळाला पुरेसा वेळ. मुदतवाढीबाबत संभ्रम, केंद्रीय कृषी मंत्र्यांची घोषणा. दहा फेब्रुवारीला हमीभावामध्ये सोयाबीन खरेदी, पणन अधिकाऱ्यांना पत्रच नाही. मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण. अठरा फेब्रुवारी रोजी चोवीसशे रुपये कमीत कमी भाव मिळाला, तसेच जास्तीत जास्त भाव हा सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल मिळाला. विहीर अधिग्रहणाचे नियोजन, मार्च एप्रिलमध्ये टंचाईची झळ जाणवणार. आवर्तनामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा. रात्रीचा वीज पुरवठा जीवासाठी धोक्याचा, बिबट्याची गावामध्ये दहशत, रानडुकरांचा हैदोस वाढला. रात्री शेतकऱ्यांनी शेतामध्ये जाणे केले बंद. सद्यस्थितीमध्ये मिरचीचे दर सात हजार रुपयांनी घसरले, शेतकरी कर्जाच्या खाईमध्ये. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, सोयाबीन कापूस अद्याप घरामध्येच पडून आर्थिक अडचणीमध्ये सापडले चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी. शेतकऱ्यांना मका करणार मालामाल, देवडी तालुक्यामध्ये एकशे दहा हेक्टरवर मका पिकाची लागवड. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दोन हजार सहाशे चोपन्न जणांनाच घरांची चावी, पाच लाख एक हजार सातशे ऐंशी घरे बाकी. मराठवाड्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेचे फक्त झिरो पॉईंट त्रेपन्न टक्के काम. शेतकऱ्यांचे थकले एकशे सहासष्ट कोटी रुपये, दोन वर्षांपासून अनुदानाचे पैसे मिळालेलेच नाही. सरकारने हिस्सा दिलाच नाही, कसा मिळेल शेतकऱ्यांना विमा? किसान सभेच्या आंदोलनानंतर विमा कंपनीकडून मांडली बाजू. भूजल पातळीमध्ये घट, चार तालुक्यातील पाणी पातळीमध्ये किंचित वाढ. जालना जिल्ह्याची पातळी पाच पॉईंट सत्त्याण्णव मीटरवर.
यंदासुद्धा होळीला मिळणार रेशनच्या धान्यासोबत साडी, अंत्योदय योजनेमधील लाभार्थ्यांना होणार वाटप. मधमाशांअभावी कांद्याचे झाले वांदे, मुबलक पाणीसाठा तरीसुद्धा यंदा कांदा लागवडीमध्ये घट, कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांची पाठ. शेतकऱ्यांची खरेदी केंद्राकडे पाठ, महिनाभरापासून तूर विक्रीसाठी फक्त एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांचीच नोंद, हमीभावासाठी उदासीनता, कारण ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांनाच आहे तुरीची नोंद. धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याने उघड केली कंपनीची बनवेगिरी, राज्यस्तरीय समितीने उपटले कंपनीचे कान. महावितरणमध्ये ठिय्या आंदोलन, पाणी उपशासाठी पुरेशी वीज मिळेना, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, जनावरांचेही होत आहेत हाल. शेतकऱ्यांना राजमाने केले मालामाल, उताराची स्थिती मात्र कभी खुशी कभी गम, नव्वद दिवसांचे पीक नऊ हजारांचा दर. पीएम किसान त्रुटीपूर्ततेसाठी मुदत, बँक आधार लिंकमुळे अकरा हजार शेतकरी वंचित. पावडर वधारली, गाय दूध दर सुधारला, खाजगी संघांकडून बत्तीस रुपये दर, पावडर बटरला तेजी, उन्हाळ्यामध्ये मागणी वाढणार. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सत्तावन्न हजार लखपती दिदी, आणखी किती होणार? आतापर्यंत अकराशे कोटींचे कर्ज वाटप. शेतकरी म्हणतात टोमॅटो लावून चूक झाली, उत्पादनाचा खर्चही निघत नसल्याने टोमॅटोची शेती बनली तोट्याची, किलोला पाच ते दहा रुपयांचा भाव, दर घसरल्याने शेतकरी चिंतातूर. बेदाण्याच्या जीएसटीवरून संभ्रम, खर्चाची शेतकऱ्यांमध्ये चिंता कायम, साठवणुकीवर अठरा टक्के जीएसटी, साठवणुकीवरील कराबाबत केंद्रीय अर्थ खात्याचा खुलासा नाही, बेदाना सर्व करामधून मुक्त करा, शेतकऱ्यांची मागणी. टेंभूच्या पुनर्तत्वासाठी हवे चार हजार कोटी रुपये, आतापर्यंत सत्तर हजार हेक्टर ओलिताखाली, योजना झाल्यास एक पॉईंट एकवीस लाख हेक्टरला पाणी. फास्टॅग ई टॅग नसल्यास दुप्पट पदकर, एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अंमलबजावणी सुरू होणार. वरखेड लोंढे प्रकल्पासाठी एक हजार दोनशे पंच्याहत्तर कोटींची तरतूद, चाळीसगाव भडगाव तालुक्यातील आठ हजार दोनशे नव्वद हेक्टर क्षेत्राला लाभ. शेतकऱ्यांना सिंचनासाठी मिळणार उन्हाळी हंगामामध्ये आवर्तन, पाणी वापर संस्थांना पाच मार्चपर्यंत अर्ज सादर करण्याचे आवाहन. चिपळूणमधील चोपन्न गावांमध्ये जाणवणार पाणी टंचाई, अनेक योजना अपूर्ण, जादा टँकरची गरज भासणार, एकोणतीस वाड्यांची विविध विहिरींची मागणी. खंडपीठासाठी लवकरच मुख्य न्यायमूर्तींना भेटणार मुख्यमंत्री, मंत्री मुश्रीफ यांनी कोल्हापूर खंडपीठ प्रश्नी मंत्रिमंडळामध्ये उठवला आवाज. थकबाकीदारांच्या आतापर्यंत आठशे मालमत्ता सील, कर संकलन विभागाची जप्ती, कारवाईस तीव्र. प्रीपेड स्मार्ट वीज मीटर सक्तीचा जी आर रद्द करावा, भीमशक्ती संघटनेचे तहसीलदारांना निवेदन, जनआंदोलन उभारण्याचा इशारा. जिल्हा नियोजनाचा सत्तर टक्के निधी खर्च करावा, जिल्हा परिषद उर्वरित निधी मार्च अखेरपर्यंत खर्च करावा लागणार. म्हैसाळ योजनेच्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी दीड हजार कोटी रुपये, योजनेची कार्यक्षमता वाढवण्याला मंत्रिमंडळाची मान्यता, शेतकऱ्यांना मोठा दिलासा.
अंमली पदार्थांविरोधी टास्क फोर्सला मिळणार बळ, तीनशे शेहेचाळीस पदांना आणि खर्चास राज्य मंत्रिमंडळ बैठकीची मंजुरी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.